श्रीराम. आता आपण 152वा श्लोक बघूया. बहुता परी कुसरी तत्व झाडा, परी पाहिजे अंतरी तो निवाडा. मना सार साचार ते वेगळे रे, समस्तामध्ये एक ते आगळे रे. श्रीराम. कुसरी म्हणजे चातुर्य. काही लोकांना शब्द चातुर्य असते, त्यामुळे एखाद्या तत्वाचा अर्थ चांगल्या पद्धतीने समजावून सांगतील, परंतु त्याची म्हणजेच सत्याची अनुभूती किंवा अनुभव त्याला असेलच असे सांगता येणार नाही. ज्याप्रमाणे रंग आणि नाद याला एखादा साधक परमेश्वरच आहे असा भ्रम करून घेतो, तसेच शब्दज्ञानी माणसाला आपल्याला ज्ञान झाले आहे असा भ्रम होऊ शकतो. सत्याचा अनुभव अंतर्यामी घ्यायला लागते, त्यासाठी दाहक आणि दिव्य जीवनातून जावे लागते. केवळ शास्त्राभ्यास पुरेसा नाही. परमात्मा अभेद आहे, तो सगळ्यामध्ये आहे, परंतु सगळ्याहून निराळा आहे. त्याच्यासारखी दुसरी कोणतीच गोष्ट नाही, तरी तो सर्वांतर्यामी आहे. माळेतील सर्व मण्यात एकच धागा असावा तसा, किंवा विजेच्या सर्व उपकरणामध्ये एकच वीज असावी तसाच परमात्मा चैतन्य असून त्याच्याच सत्तेने दृश्य जगत कार्य करत आहे. हे बुद्धीने समजून घेतल्यावर ध्यानामध्ये त्याची प्रत्यक्ष अनुभूती येते आणि प्रयासाने ती घेतलीही पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.